विधान परिषदेच्या नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघातून काँग्रेसचे अधिकृत उमेदवार संगमनेरचे डॉक्टर सुधीर तांबे यांच्यापुढे विरोधकांपेक्षा स्वपक्षीयांचेच मोठे आव्हान आहे. पदवीधर मतदारसंघाची निवडणूक भाजपने प्रतिष्ठेची केली आहे. केंद्रात राज्यात भाजपचीच सत्ता असल्यामुळे पदवीधरांचे आणि नोकरदारांचे प्रश्न भाजपच सोडवू शकतो, हाच भाजपच्या प्रचाराचा प्रमुख मुद्दा आहे. नंदुरबार या जिल्ह्यातील पदवीधर मतदारांमध्ये नाशिक जिल्ह्यातील सर्वाधिक मतदार आहेत. त्या खालोखाल नगर जिल्ह्यातील मतदारांची संख्या मोठी आहे. भाजपचे उमेदवार डॉक्टर पाटील हेही नाशिक जिल्ह्यातील सुप्रसिद्ध डॉक्टर आहेत. त्यांचाही जनसंपर्क चांगला आहे. शिवाय गेली दहा वर्ष केंद्रात आणि राज्यात काँग्रेसची सत्ता असताना कायम विनाअनुदानित शाळांचे अनुदानाचा प्रश्न, नोकर भरतीतील अनुशेष असे अनेक प्रश्न आजही प्रलंबित आहेत. शिवाय जुने सर्व मतदार कमी झाल्याचाही सर्वाधिक फटका डॉक्टर सुधीर तांबेंना बसण्याची शक्यता आहे. तांबेंच्या प्रचारात आघाडी घेणारे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत ससाने यांच्या श्रीरामपुरात काँग्रेसच्या दोन गटांचे भांडण जिल्हाभर गाजत आहे. ऑस्कर न्यूजसाठी अरविंद मराठेसह अनिल दीक्षित, नाशिक.